नमस्कार सर.
नमस्कार.
सर, यंदा परतीचा पाऊस कसा राहणार संपूर्ण महाराष्ट्रातच?
संपूर्ण महाराष्ट्रात परतीचा पाऊस अतिशय चांगला राहणार आणि परतीचा पाऊस साधारण 23 तारखेनंतर सुरू होईल. 15 दिवस त्याचं वातावरण राहील आणि महाराष्ट्राच्या बहुतांश भागात ज्या ठिकाणी मे महिन्यात जास्त पाऊस झाला होता त्या ठिकाणची जी पावसाची कसर आहे तो पूर्ण भरून काढणार आहे.
हां हां.
ज्या ज्या विभागात अजून विहिरींना पाणी नाही, पाझर तलाव भरलेले नाहीत, बंधारे बाकी आहेत अशी शेतकऱ्यांची तक्रार आहे, त्यांना सुद्धा भरपूर पाऊस होणार आहे. त्यामुळे परतीचा पाऊस ज्या विभागात मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र या बहुतांश भागामध्ये परतीचा पावसाचं अतिशय चांगलं वातावरण राहणार आहे.
हां.
त्यामुळं शेतकऱ्यांनी घाबरून जायची काही गरज नाही. ज्या ठिकाणी अतिवृष्टी झालेली आहे त्या ठिकाणी सुद्धा हलक्या ते मध्यम स्वरूपात पाऊस होईल, त्यामुळे तिथे अतिवृष्टीची फार भीती बाळगायची गरज नाही. त्यामुळे शेतकरी बऱ्याचदा हवालदिल होतात आणि नेमकी काय होईल याची चिंता करत बसतात. शिवाय काही यूट्यूबचे व्हिडिओ बघतात आणि त्यांना असं वाटतं की तेच खरं होणार आहे. त्यामुळे तसं काही नसतं. किंवा शेतकऱ्यांनी घाबरून जायची काही गरज नाही. अतिशय चांगलं पाऊसमान आहे, गरजेपुरता पाऊस सगळ्यांना होईल, त्यामुळे घाबरायची काही या ठिकाणी गरज पडणार नाही.
बरं, परतीचा पाऊस जास्त दिवस रेंगाळणार असं बऱ्याच यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्याला ऐकायला मिळतं, याबाबत काय अंदाज सर?
काय ते डायलॉगबाजी असते, त्यांना काही अंदाज कळत नाही, चुकीच्या पद्धतीने स्टेटमेंट करतात.
हां
फक्त 15 ते 17 दिवस परतीचा पाऊस यावर्षी राहील.
हां हां हां.
त्याच्यामुळे ऑक्टोबरच्या पहिल्या दुसऱ्या आठवड्यात पाऊस राहील, त्याच्यानंतर हे वातावरण सगळं निवळून जाणार आहे.
ओके ओके, धन्यवाद सर. छान माहिती दिली परतीच्या मान्सूनबद्दल सर, धन्यवाद.
ओके.